दादा ये, तुला अजून मी व्हरायटी दाखवतो.
अच्छा, म्हणजे अजून आपल्याकडे खजिना ठेवलाय का?
हा, हे बघा, 2.5 ते 2.75 फुटाला मंदिर.
2.5 ते 2.75 फुटाचा मंदिर.
5 बाय 3.
5 बाय 3.
8700.
मित्रांनो, 8700ची किंमत आहे. बघू शकता, खूप मोठा मकर आहे.
ये पुढे अजून. हे बघ, 6.25 बाय 4, 3 फुटाची मूर्ती बसते.
3 फूट, ओ हो हो हो.
ह्याच्यामध्ये दोन कलर आहे.
ओके, दोन कलर आहेत आपल्या इथे.
दोन कलर.
ओके.
ये इकडं पुढे.
याची किंमत पण मित्रांनो तुम्ही बघू शकता, 11,400.
11,400.
आणि ह्याच्यामध्ये असं आहे की इथे मध्ये फर वगैरे दिलेला आहे, त्या हिशोबाने याची किंमत आहे.
ये दादा इकडं अजून. हे बघ, 4 बाय 3.
4 बाय 3, मस्त एकदम व्हाईट मध्ये.
हा, 2.5 फुटाची मूर्ती बसते.
2.5 फूट.
डिसेंट पीस आहे एकदम.
ओके.
6540.
6540ची किंमत आहे.
ओके. हे थर्माकॉलच आहे, हे 4000 रुपये.
ओके, थर्मोकॉल आहे.
हा, ह्याच्यामध्ये अजून 5 ते 6 व्हरायटी अजून वेगळे आहे.
ओके. अच्छा.
अजून वेगळ्या व्हरायटी. हे पण 4 बाय 3, 2.75 फुटाची मूर्ती बसते, 6000 रुपये.
6000. मित्रांनो, मस्त एकदम.
हे मंदिरची कलेक्शन आहे, 4200.
ओके, हे अष्टविनायक आहे.
2.5 फुटाची, हा, 2 ते 2.5 फुटाची मूर्ती बसते. हे 2 फुटापर्यंत मूर्ती बसते, 1.5 ते 2. हे सर्व 3500 रुपये, हे 3 पीस.
अच्छा, हे तीन पीस आहेत, हे 3500चे आहेत.
3500. हा, आणि हे 2 पीस आहे अजून, हे 4500चे, 2-2.5 फुटाची मूर्ती बसते. 3 कलर आहे याच्यामध्ये, रेड, ऑरेंज, हा, ऑरेंज, ब्ल्यू आणि पिस्ता.
ओके, तीन कलर आहेत. ओके.
चल तुला अजून व्हरायटी दाखवतो मी.